स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि असा विशेष आज व्हिडिओ घेऊन आलेली आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये धमाकेदार अशी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. काय आहे ती गोष्ट? सगळ्यात महत्त्वाचं, माता लक्ष्मीची कृपा आपल्या सगळ्या ताईंवर इतकी सुंदर पद्धतीने होत आहे की आपलं धनलक्ष्मी कुंचमची जी सेवा आहे, ज्या ज्या ताई आपल्या धनलक्ष्मी कुंचमची सेवा करतायत त्या सगळ्या ताईंना अप्रतिम असे अनुभव, प्रचिती आणि त्याचे रिझल्ट्स येत आहेत. त्यांना खूप सुंदर असे म्हणजे मी काय सांगेल आता, इतके छान अनुभव येत आहेत की त्यांना इतका आनंद होतोय. आणि काही काही जणांना म्हणजे ज्या गोष्टी त्यांच्यासाठी असंभव आहेत ह्या गोष्टी त्यांच्यासाठी पूर्ण होत आहेत, हे त्यांना ऐकून असं रिअलाईज होतंय की खरंच ही सेवा इतकी प्रभावी सेवा असू शकते असं त्यांना खरंच वाटत नव्हतं. आणि जेव्हापासून त्यांनी ह्याचं पूजन करायला सुरुवात केलं त्यांना नक्कीच खूप छान रिझल्ट आले. पण मग बऱ्याचशा ताई आहेत त्या वाटच बघतायत अजून, कारण त्यांनी मेसेज केला आहे, प्राईज विचारली आहे, डिटेल्स विचारले आहेत, पण पुढे काहीच रिप्लाय दिला नाही आहे, कारण तुमचा योग अजून धनलक्ष्मी कुंचम तुमच्या घरी घेऊन यायचा आलेला नाही आहे असं मला वाटतं. कारण धनलक्ष्मी कुंचम हे सुद्धा तुमच्या घरी कधी येईल, तुमची पूजा कधी होणार, म्हणजे अगदी तुम्हाला सांगते, एक दोन ताईंचा असा अनुभव सांगते, त्यांच्याकडे कुंचम आलं आणि म्हणजे येऊन गेलं, म्हणजे डिलिव्हर झालं, पण काहीतरी गोष्टींमुळे, काहीतरी अडथळेमुळे त्यांना ती गोष्ट करता नाही आली, त्यांना ती पूजा करता नाही आली. आणि जेव्हा त्यांना ती पूजा करता आली तेव्हा त्यांनी मला स्पेशली सांगितलं की ताई आज एवढे दिवस झाले कुंचम येऊन, पण योग काही आला नाही पूजा करण्याचा, आणि आज मी मनापासून श्रद्धेने ती पूजा केली आहे. त्यामुळे इतकं अप्रतिम धनलक्ष्मी कुंचम जर का तुम्हाला हवं असेल तर नक्कीच तुम्ही मला सांगा. मी सांगते, खूप ताई आहेत त्यांनी मेसेज केला आहे, ताई मला धनलक्ष्मी कुंचमची माहिती हवी आहे. मी त्यांना माहिती दिलेली पण आहे, माहिती त्यांना पुरवली पण आहे, त्यांना सेटची जी काही प्राईज आहे ती सुद्धा सांगितली आहे. आणि मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की आपली सेटची प्राईस काय खूप महाग आहे का? अजिबात नाही, अगदी सर्वांना परवडेल, सगळ्यांना, अगदी एव्हरी पर्सन मी असं म्हणेल, बजेटफुल प्राईज आहे आपली. आणि त्यामुळे हे धनलक्ष्मी कुंचम ह्या मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी, दर शुक्रवारी पूजायचे असतील तर आजच तुमची ऑर्डर प्लेस करा, कारण तुमच्यासाठी खूप सुंदर अशी ऑफर मी घेऊन आलेली आहे आजच्या स्पेशल दिवसापासून. आज आहे एकादशी, आज विष्णू भगवानांचा दिवस आहे. आणि आज तुम्हाला सांगते धनलक्ष्मी कुंचमची सेवा कधी कधी करायची. धनलक्ष्मी कुंचमची सेवा मंगळवार, शुक्रवार, शक्यतो शुक्रवार, म्हणजे तुम्हाला सांगते विष्णू भगवानांचा लक्ष्मी मातेचा दिवस जो असेल, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या, एकादशी, यावेळेस तुम्ही धनलक्ष्मी कुंचमची पूजा करू शकता. हो, अगदी अमावस्येला, कारण अमावस्येला आपण धनलक्ष्मी पूजन, लक्ष्मीपूजन करतो, तर नक्कीच करू शकता. आता ऑफर काय आहे ती मी तुम्हाला सांगते. ऑफर ऐकून ना तुम्हाला खरंच खूप छान वाटणार आहे, कारण ऑफरच तशी आणलेली आहे. आणि का एवढ्या लवकर आणली आहे? आज आहे 12 तारीख, 12 नोव्हेंबर.
आणि पुढच्या 5 डिसेंबरला, मला वाटतं 5 डिसेंबरला पहिला गुरुवार आहे, पहिला गुरुवार आहे. आणि त्याचमुळे एक महिना आधी म्हणजे 5 तारखेला मी हा व्हिडिओ टाकणार होते पण नाही जमलं. पण एक महिना आधी मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ म्हणजे 3 आठवडे समजा, कारण शक्यतो एक आठवड्यापर्यंत सगळ्यांना पार्सल मिळून जातं. <clears throat> पण उशीर करू नका, नाहीतर परत तुम्ही म्हणाल ताई पहिला शुक्रवार गेला, पहिला गुरुवार गेला. त्यामुळे जेवढ्या लवकर पार्सल येऊन तुमच्याकडे येईल तुम्ही बाकीच्या तयारीला लागाल. ऑफर काय आहे? तर ऑफर ही आहे की तुम्ही बुकिंग कधीपासून करायची आहे? बुकिंग ही असणार आहे 12 नोव्हेंबर आहे आज, 12 नोव्हेंबर. तर 12 नोव्हेंबरच्या रात्री 12 वाजेपासूनची ऑफर सुरू होणार आहे, म्हणजे आजच्या दिवसापासूनच समजा तुम्ही. ठीक आहे. आता ह्यामध्ये काय आहे, आधी कुंचम, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की कुंचम हा फक्त खाली ठेवून पूजत नाही, त्याच्या खाली प्लेट लागते. आणि प्लेट जरी लागल्या तरी प्लेटवर डायरेक्ट कुंचम ठेवत नाही, त्याच्यासाठी कॉइन्स लागतात, म्हणून आपण हे पितळी कॉइन्स पण दिलेले आहेत. पूजा करण्यासाठी तांदूळ तुमचं तुम्हाला, आणि तुम्हाला आता ह्या दिवसापासून अभिमंत्रित केलेले तांदूळ सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे. त्याचबरोबर तुम्हाला मिळणार आहे 5 कवड्या, ह्या पिवळ्या कवड्या, लघु नारळ, गोमती चक्र, हे बघा गोमती चक्र, कमळगट्टा बीज, लक्ष्मी कवडी, <clears throat> त्याचबरोबर 2 सोन्याची आणि सोन्या म्हणजे गोल्ड प्लेटेड आणि 2 सिल्वर प्लेटेड, सॉरी लक्ष्मी कवडी नाही आहे ह्याच्यात, 2 सिल्वर प्लेटेड आणि 2 गोल्डन प्लेटेड असे फुलं, रत्न, बांगड्या, पुस्तक ज्यामध्ये लिहिलेलं आहे की पूजा कशी करायची, त्याचबरोबर प्लेट आणि वस्त्र, हे सगळं तुम्हाला मिळणार आहे. हा झाला एक संपूर्ण कुंचम सेट ज्यामध्ये अवघे 12, 13, 14 वस्तू आहेत. म्हणजे बघा कुंचम 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 14 वस्तू टोटल आहे, तब्बल 14 वस्तू. आता हा झाला एक सेट जो तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात 5 तारखेपासून पूजन करायचा आहे. आणि त्याबरोबर तुम्ही जर का शंखचक्र नामम स्टँड घेतला तर ते सुद्धा तुम्ही या पूजेसाठी पूजनासाठी घेऊ शकता. ठीक आहे. आता ऑफर नक्की काय आहे, एवढं सगळं तुम्ही सांगितलं, पण ऑफर नक्की काय आहे, तर तुम्ही शंखचक्र नामम स्टँड घेऊ शकता आणि त्याबरोबर <clears throat> तुम्हाला हवं असेल तर लक्ष्मी कवडी सुद्धा 1 किंवा 2, शक्यतो 2 घ्यायच्या, 2 घेऊ शकता. हवी असेल गजांत लक्ष्मीची जोडी तर गजांत लक्ष्मीची जोडी तुम्ही घेऊ शकता. सुंदर अशी गजांत लक्ष्मीची जोडी आहे, मस्त सुंदर छान. आणि ही आपण कस्टमाइज करून घेतली आहे, कारण आपल्या धनलक्ष्मी कुंचमच्या बरोबरीने ती शेजारी ठेवली की ती सुंदर दिसायला हवी, त्यामुळे त्यासाठी स्पेसिफिकली अँटिकमधले आपण जे गजांत लक्ष्मी आहे हे आपण कस्टमाइज करून घेतले आहे, तर हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता ह्या सगळ्या म्हणजे सेट बरोबर, सेट म्हणजे धनलक्ष्मी म्हणजे स्टँड सोडून आणि गजांत लक्ष्मी सोडून आणि कवडी सोडून फक्त आणि फक्त आपल्या <clears throat> 51 ताईंसाठी, 51 ताईंसाठी आपण ऑफर घेऊन आलेलो आहोत. पुढच्या मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून तर शेवटच्या गुरुवारपर्यंत तुम्हाला पूजन करायचं असेल तर फक्त आणि फक्त 51 ताईंसाठी ऑफर आणलेली आहे की आपण त्यांना सिल्वर प्लेटेड लक्ष्मी कॉईन त्यामध्ये फ्री देत आहोत. हो, लक्ष्मी कॉईन आपण त्यामध्ये फ्री देत आहोत. बाप रे, काय ऑफर आहे. ऑफर ऐकल्या ऐकल्या तुम्ही मला मेसेज नाही केला ना तर मग तुमचंच नुकसान आहे, तुमचं लॉस आहे. बऱ्याच ताई काय म्हणतात, ताई चांदीच्या वस्तू घ्यायच्या का, ताई काय करू मी, माझ्याकडे फुलं नाही आहेत, मग काय करू. तुमचा सगळा प्रॉब्लेमच सॉल्व्ह करून टाकलाय मी, तुमचा पूर्ण प्रॉब्लेमच सॉल्व्ह करून टाकलाय. कारण फक्त आणि फक्त, ठीक आहे, मी तुम्हाला म्हणून बॉक्स दाखवलाय, यामध्ये 50 कॉईन्स आहेत, 50 नाही 51 कॉईन्स आहे ॲक्च्युली. 51 हा शुभ आकडा असतो, त्यामुळे 51 कॉईन्स आहेत. या 51 ताईंना आपल्याकडून लक्ष्मी गणपतीचा असा कॉईन जो सिल्वर प्लेटेड आहे असा कॉईन बघू शकता, ह्याची जाडी बघू शकता. त्याचबरोबर ह्याच्या मागे काय आहे सांगा मला, श्रीयंत्र, ह्याच्या मागे आहे श्रीयंत्र, लक्ष्मी आहे, गणपती आहे. आपल्या घरात शुभ गोष्टी घडण्यासाठी गणपती आणि शुभ गोष्टींना मार्ग मिळण्यासाठी लक्ष्मी, लक्ष्मी स्थिर राहावी म्हणून असा कॉईन आपण आणलेला आहे जो तुम्हाला मिळणार आहे या कुंचम सेट बरोबर. या कुंचम सेट बरोबर तुम्हाला मिळणार आहे. आजच ऑर्डर करा. ज्या कॉईनमध्ये शुभ लाभ, लक्ष्मी गणपती आणि श्रीयंत्र असं दिलेलं आहे. तर हे जर का कॉईन तुम्हाला मिळवायचं असेल, म्हणजे बरेच ताई म्हणतात, ताई मला चांदीच्या वस्तू नाही आहे माझ्याकडे किंवा आहे पण मी काय वापरू, आणि अंगठी स्वतःची वापरली वगैरे, त्यापेक्षा स्पेसिफिकली हे चांदी, हे सिल्वर प्लेटेड जे कॉईन आहे हे तुम्हाला लक्ष्मी कुंचमच्या पूजेसाठी, म्हणजे आता जेव्हा आपण आपलं कुंचम जेव्हा धान्याने भरतो आणि ते धान्याने भरल्यावर आपल्याला वरती जेव्हा ठेवायचं असतं, इथे जेव्हा पूजन करायचं असतं, त्या पूजन करण्यासाठी आपण हे कॉईन तुम्हाला गिफ्ट देत आहोत. स्पेसिफिकली फक्त आणि फक्त मार्गशीर्ष महिन्यातली ही ऑफर आहे आणि ही ऑफर फक्त आणि फक्त मार्गशीर्ष महिन्यापर्यंतच राहणार आहे आणि फक्त आणि फक्त 51 ताईंसाठीच राहणार आहे. म्हणूनच मी तुम्हाला बॉक्स दाखवला, कारण ह्याच्यामध्ये 51 कॉईन आहे आणि ह्या आपल्या स्पेसिफिक 51 ताईंसाठीच राहणार आहे. आणि ज्या ताई ह्या 51 कॉईन बरोबर म्हणजे ह्याचं परचेस कराल, तुम्हाला खरंच मी सांगते, तुम्ही खूप छान असा दिवस काढून आलेला आहात, खूप छान असा योग काढून आलेला आहात की तुम्हाला हे कॉईन मिळणार आहे. त्यामुळे अशी ऑफर अजिबात मिस करू नका. सिल्वर प्लेटेड असा कॉईन तुम्हाला मिळत आहे लक्ष्मी पूजनासाठी, धनलक्ष्मी कुंचमची सेवा करण्यासाठी असा सुंदर कॉईन. पॅकेजिंग बघा ह्याची किती सुंदर आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा कॉईन ठेवण्यासाठी सुद्धा इतकी छान अशी डबी मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्ही हा कॉईन परत ठेवू शकता, पूजा करण्याच्या वेळेस परत तुम्ही काढू शकता आणि परत त्याचं पूजन करू शकता. अशा पद्धतीने हे जे लक्ष्मी कॉईन आहे, सिल्वर प्लेटेड लक्ष्मी कॉईन आहे, हे तुम्हाला धनलक्ष्मी कुंचम बरोबर ह्या सेट बरोबर तुम्हाला मिळत आहे. आता मला सांगा, हे देण्याच्या मागचं महत्त्व काय किंवा हे देण्याच्या मागचं हेतू काय? तुम्ही म्हणाल ताई तुम्ही हे का देताय आणि तुम्ही ऑफर्स सारख्या सारखा का देता? तर ऑफर्स मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याचा आन्सर करेल, व्हिडिओ ऑलरेडी मोठा झालाय. तर हे देण्याचं कारण असं की तुमच्या सगळ्यांकडून इतका छान प्रतिसाद आलाय, इतका सुंदर प्रतिसाद आलाय आणि तुम्हाला सांगते इतक्या बुकिंग्स, इतक्या गोष्टी झाल्यापासून खरंच खूप आनंद वाटलाय की ताईंना इतके आपले प्रोडक्ट आवडत आहे, त्यांना त्याचा म्हणजे लाभ इतका होतोय, अनुभव येत आहेत. आणि खरंच मी एकूण एक कुंचम देताना स्वामींकडे ही प्रार्थना करते की ज्या कोणत्या व्यक्तीकडे ते जे कुंचम जाणार आहे त्यांना त्याचे उपभोग आहे, त्यांना त्याचे लाभ आहे, हे नक्कीच त्यांच्या प्रारब्धानुसार त्यांना जेव्हा त्यांची वेळ आहे तेव्हा द्या, कारण नक्कीच त्याचा लाभ त्यांना झाला पाहिजे आणि त्यांच्या आयुष्यात भरभराटही झाली पाहिजे. आणि त्याचनुसार तुम्हाला तुमच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवण्याचा मी प्रयत्न करते आणि त्यामुळे तुम्हाला मी हीच गोष्ट सांगेल की ह्या छान ऑफरचा लाभ अजिबात सोडू नका. आजच्या आज हे 51 तर आजच्या आजच संपतील मी सांगते, पण बघूया कोण 51 ताई आहेत. त्यामुळे खरंच खूप शुभ अशी ऑफर आणलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची, अजून महत्त्वाची ऑफर गोष्ट जी मला तुम्हाला सांगायची आहे की एक स्पेशल गोष्ट लॉन्च होते आहे, एक स्पेशल गोष्ट येत आहे, ती लवकरच तुम्हाला पुढच्या व्हिडिओजमध्ये सांगणार आहे मी. आणि ती स्पेशल गोष्ट काय आहे, कशी आहे, ही सगळ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला नक्कीच कळेल. आणि मला आवडतं तुम्हा सर्वांना एवढ्या छान छान गोष्टी तुमच्याशी शेअर करायला, तुमच्याबरोबर सांगायला. त्यामुळे खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे, सगळ्या ताईंचे. इतके सुंदर सुंदर शब्द तुम्ही माझ्यासाठी वापरता, तुम्ही मला इतका छान भरभरून तुम्ही मला छान छान कमेंट करता आणि त्यामुळे मला खरंच अजून भरारी येते आणि इच्छा होते की तुमच्यासाठी अजून अशा सुंदर सुंदर गोष्टी आणाव्यात आणि तुमच्यासाठी हव्या त्या गोष्टी कराव्यात. त्यामुळे खूप खूप धन्यवाद. त्यामुळे फटाफट या ऑफरचा लाभ घ्या आणि त्याचबरोबर आताच तुमचं धनलक्ष्मी कुंचम ऑर्डर करा, कारण मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवार किंवा पहिल्या शुक्रवारपासून जर का पूजा करायची असेल तर वेळ वाया जाता कामा नये आणि पूजासुद्धा झाली पाहिजे. त्यामुळे भेटूया परत. श्री स्वामी समर्थ. आणि अशाच व्हिडिओज बघण्यासाठी, म्हणजे असेच ऑफर्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरून जातात बऱ्याचशा ताई, कारण मला कळतं कमेंट बघून, तुमच्या गोष्टी बघून की कोणी सबस्क्राईब केलंय, कोणी नाही केलंय. त्यामुळे नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. खाली तिथे बेल आयकॉन येईल, त्याच्यामध्ये ऑलवर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओजला तुम्हाला लगेच कळेल की ताईंनी आता काय व्हिडिओ टाकलाय. त्यामुळे चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.